Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण human body and the organ system हा लेसन स्टार्ट केलेला आहे 8 स्टँडर्डचा. त्याच्यामध्ये आपण रेस्पिरेटरी सिस्टीम आणि सर्क्युलेटरी सिस्टीमचा डिटेलमध्ये अभ्यास करतो आहोत. आता हा चॅप्टरचा लास्ट व्हिडिओ आहे. आता हे चॅप्टर आज इथे संपणार आहे. तर आज आपल्याला बघायचं आहे ब्लडशी रिलेटेड अजून एक topic, that is blood pressure. आपण म्हणतो बीपी हाय झाला, बीपी लो झाला, याला हार्ट अटॅक आला, हे सगळ्या सगळ्या गोष्टी आपण ऐकत असतो. म्हणजे नक्की काय होत असतं? ब्लडवरती प्रेशर येत असतं, म्हणजे नक्की काय येतं? हृदयावरती प्रेशर होतं, म्हणजे नक्की काय होत असतं? सो काय होत असतं या सगळ्या केसेसमध्ये जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. So blood gets continuously kept flowing throughout the body due to the contraction and the relaxation of the heart. आपल्या हृदयाचं कंटिन्यू कॉन्ट्रॅक्ट, आपलं हृदय काय करतं? कॉन्ट्रॅक्ट करतं. कॉन्ट्रॅक्ट केल्यानंतर काय होतंय? ब्लड बाहेर जातंय आणि रिलॅक्स झाल्यानंतर ब्लड आत येतंय. ठीक आहे. सो हे कॉन्ट्रॅक्सेशन आणि रिलॅक्सेशन ऑफ the heart याच्यामुळे काय होतं? आपल्या पूर्ण बॉडीमध्ये कंटिन्युअस ब्लड सप्लाय हा होत असतो. Due to the contraction of the heart, pressure is exerted on the walls of arteries. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या आर्टरीज ज्या ज्या वॉल्स असतात त्या थिक आहेत. का? कारण हे ब्लड प्रेशर सहन करण्यासाठी. कारण ब्लड प्रेशर इतकं जास्त आहे, आपलं हृदय जे आहे इतकं जोरात तुमचं ब्लड पंप करत असतं की 30 फुटापर्यंत ते ब्लड वरती सुनामीच्या लाटांपेक्षा उंच ब्लड आपलं उसळू शकतं, एवढं जोरात पंप आपलं हृदय करत असतं. मग ते सहन करण्यासाठी तुमच्या ज्या आर्टरीज असतात त्याच्या ज्या वॉल्स असतात त्या काय असतात? खूप थिक असतात. आणि मग त्याच्यामुळे काय होत असतं? त्या आर्टरीच्या वॉल्सवरती प्रेशर क्रिएट होत असतं. कशामुळे? Contraction of the heart. आपलं ज्यावेळेस हृदय जे कॉन्ट्रॅक्ट होत असतं त्यावेळेस काय होत असतं? आपल्या आर्टरीजवरती प्रेशर क्रिएट होत असतं आणि ह्याच प्रेशरला आपण काय म्हणत असतो? ब्लड प्रेशर म्हणत असतो. सो ब्लड प्रेशरची डेफिनेशन जर तुम्हाला आली तर तुम्ही इथे लिहू शकता, due to the contraction of the heart, the pressure is exerted on the walls of the arteries and that type of pressure is called as a blood pressure. Blood प्रेशरची he definition आहे. So proper blood pressure supply to blood is supply to all over the body, that for that purpose we need the proper blood pressure. आपल्या पूर्ण बॉडीला व्यवस्थित रक्ताचा पुरवठा झाला पाहिजे, यासाठी काय पाहिजे? आपल्या बॉडीमध्ये जे ब्लड आहे त्याच्यावरती प्रेशर सुद्धा काय पाहिजे? प्रॉपर पाहिजे. ठीक आहे. सो स्टुडंट, ह्या ब्लड प्रेशरचे दोन टाईप आहे. एक आहे सिस्टॉलिक प्रेशर आणि दुसरं आहे डायस्टॉलिक प्रेशर. खूप इम्पॉर्टंट आहे, एक्झामवरती याच्यावरती एक एक मार्काचा क्वेश्चन हा विचारला जाऊ शकतो. सो सिस्टॉलिक प्रेशर काय आहे आणि डायस्टॉलिक प्रेशर काय आहे, चला समजून घेऊया. So systolic pressure means the pressure recorded during the contraction of the heart is called as a systolic pressure. ज्यावेळेस आपलं हृदय काय होतंय? कॉन्ट्रॅक्ट होतंय, त्यावेळेस तुमच्या हृदयाचं जे प्रेशर आहे, त्यावेळेस जे प्रेशर रेकॉर्ड होतं त्याला आपण सिस्टॉलिक प्रेशर असं म्हणणार आहोत during the contraction of the heart. And diastolic त्याच्या opposite, that is the Pressure which is recording at the relaxation of the your heart state, that pressure is called as the diastolic. Diastolic म्हणजे रिलॅक्स लक्षात ठेवायचं आणि सिस्टॉलिक म्हणजे ज्यावेळेस आपलं जे हार्ट आहे ते कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे त्यावेळेस जे प्रेशर असणार आहे त्याला आपण सिस्टॉलिक प्रेशर असं म्हणणार आहोत. मग आता नॉर्मल बीपी किती पाहिजे, नॉर्मल आपलं ब्लड प्रेशर किती पाहिजे सगळ्यांना माहिती पाहिजे. ज्या तुम्ही कधीतरी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुमचा बीपी चेक केला असेल, तुमच्या इथे हे लावलं जातं, एक प्रकारची अशी पट्टी लावली जाते आणि नंतर एक तुम्हाला ते रिक्षाच्या तिथे हॉर्नचं कसं असतं त्या पद्धतीने हे करून पंप करून मग ते फुगतं असं आणि मग तिथे एक मर्क्युरी असतो, मर्क्युरीची लाईन असते, मग त्याच्यावरून तुमचं प्रेशर जे आहे, बीपी किती आहे, बीपी तुमचा मोजला जात असतो. काय आहे त्या इन्स्ट्रुमेंटचं नाव जरा कॉमेंटमध्ये लिहा, बऱ्याच विद्यार्थ्यांना स्पेलिंगमध्ये अडचण येईल. तर त्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे स्पिग्मोमॅनोमीटर. तुमच्या पुस्तकामध्ये ही डायग्राम पण दाखवलेली आहे, अशा पद्धतीचे हे इन्स्ट्रुमेंट आहे. आता वेगवेगळ्या प्रकारचं निघालेलं आहे, परंतु स्पिग्मोमॅनोमीटर म्हणतात की जे तुमचं बीपी मोजण्याचं काम करत असतं. So what is the name of that machine which record your BP? That is sphygmomanometer. मग नॉर्मल तुमचं बीपी किती पाहिजे? नॉर्मल जे तुमचं बीपी आहे ते 120 to 80 mm to 139 to 89 mm एवढं तुमचं काय पाहिजे, नॉर्मल हे बीपी पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर आता एक पॉईंट दिलेला आहे हाय बीपी, म्हणतो आपण हायर झाला, याचा बीपी हाय झाला, हायपर टेन्शन झालं. नक्की काय होतं चला समजून घेऊया. What is high BP or hypertension काय आहे चला समजून घेऊया. इथे एक पॅरेग्राफ दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हायपर टेन्शन विषयी, हाय बीपी विषयी दिलेला आहे. High blood pressure than the normal is called as a hypertension. जे नॉर्मल तुमचं बीपी आहे, नॉर्मल किती आहे, 120 to 80 mm to 129, 139 to 89 mm. हे जे नॉर्मल बीपी आहे त्यापेक्षा खूप जास्त बीपी ज्यावेळेस तुमचा होत असतो त्याला तुम्ही काय म्हणणार आहे, हायपर टेन्शन किंवा हाय बीपी म्हणणार आहात. So the person which having the high BP, ज्या व्यक्तीला हाय बीपीचा त्रास आहे त्यांना काय होत असतं, that is unnecessary pressure is created on the walls of their arteries. तुमच्या ज्या आर्टरीज आहेत त्या कंटिन्यू ब्लड फ्लो करून नेण्याचं, सगळ्या बॉडी पार्ट्सपर्यंत ऑक्सिजनेटेड ब्लड प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतात, त्या तुमच्या आर्टरीजवरती अननेसेसरी प्रेशर हे क्रिएट होत असतं ज्यावेळेस त्या व्यक्तीचा बीपी वाढत असतो. ठीक आहे. So this is most important. Heart needs more function than normal condition. मग आपल्या हृदयाला जास्त काम करावं लागतं, जे नॉर्मली जो काम करतो आपलं हृदय त्याच्यापेक्षा जास्त काम, त्या हृदयावरती अतिरिक्त ताण येऊ शकतो आणि त्याच्यामुळे अटॅकसुद्धा येऊ शकतो. That is heart have more function than normal one. त्याच्या स्वतः नॉर्मल कामापेक्षा जास्त काम काय करावं लागतं या हृदयाला तिथे करावं लागतं. The person which having the hypertension or high BP, both systolic Pressure and diastolic pressure get higher of that person. ज्या व्यक्तीचा बीपी हाय झालेला आहे, त्याला हायपर टेन्शनचा त्रास आहे, त्या व्यक्तीचं सिस्टॉलिक प्रेशर पण वाढलेलं असतं आणि डायस्टॉलिक प्रेशर पण वाढलेलं असतं चेक केल्यानंतर. म्हणजे सिस्टॉलिक म्हणजे ज्यावेळेस ते कॉन्ट्रॅक्ट केलं, हृदय तुमचं कॉन्ट्रॅक्सेशन स्टेजमध्ये आहे, त्यावेळेस ते प्रेशर रेकॉर्ड केलेलं असतं आणि डायस्टॉलिक म्हणजे ज्यावेळेस ते रिलॅक्स स्टेजमध्ये आहे तेव्हा प्रेशर रेकॉर्ड केलं. दोन्ही काय असतात? वाढलेले असतात. मग याच्या संदर्भात एक चार्ट पण तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. हा चार्ट छानपैकी समजून घेऊया आता. सो स्टुडंट, नॉर्मल जो बीपी आहे, सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक तुम्हाला दिसतो आहे, 90 to 119 mm दिलेला आहे आणि डायस्टॉलिकचा 60 to 79 mm दिले आहे. प्रायमरी हायपर टेन्शन जे आहे तो 120 to 139, ज्या व्यक्तीला हायपर टेन्शनचा त्रास आहे त्याचं कुठपर्यंत वाढतं? 120 to 139पर्यंत वाढतं. त्यानंतर त्याचं जे डायस्टॉलिक आहे ते 80 to 89पर्यंत वाढतं. ज्याला हायपर टेन्शन फर्स्ट स्टेज म्हणतो आपण, त्याची खूप सेकंड स्टेजला त्याला अटॅकच येतो. सो हायपर टेन्शनची जी फर्स्ट स्टेज आहे ती 140 to 150 mm आहे आणि पुढची जी स्टेज आहे ती 90 to 199 तुमची mm एवढी आहे. आणि हायपर टेन्शन सेकंडची जी स्टेप आहे ती ग्रेटर दॅन 160 mm, त्याचा सिस्टॉलिक प्रेशर जे आहे 160पेक्षा जास्त निघून जातं आणि डायस्टॉलिक 100पेक्षा पुढं होऊन जातो. त्या व्यक्तीला मग अटॅकच येऊन जात असतो. सो अशा पद्धतीने हा चार्ट दिलेला आहे, तो तुम्ही लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचे की इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे की तुमचा जे ब्लड ग्रुप आहे कोणते, ए, तुमचा बी, ओ, हे कोणी शोधून काढले? तर कार्ल लँडस्टायनर नावाचा जो सायंटिस्ट आहे त्यांनी 1900 सालामध्ये हे तीन ब्लड ग्रुप शोधून काढले. त्यानंतर त्याच्यासाठी त्याला नोबेल प्राईजसुद्धा मिळाला 1930मध्ये. आणि तुमचा जो AB blood group आहे की जो ए आणि बी पासून बनलेला आहे, हा जो आहे तो तुमचा डिकॉस्टली आणि स्टर्ली ह्या दोन सायंटिस्टनी मिळून हा ब्लड ग्रुप शोधून काढलेला आहे. तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहा, ABO blood group कोणत्या सायंटिस्टनी शोधून काढला आणि AB blood group तुम्ही कोणत्या सायंटिस्टनी शोधून काढलेला आहे. त्यानंतर ऑलवेज रिमेंबरमध्ये काही छान महत्त्वाचे पॉईंट्स दिलेले आहे की जे तुम्हाला लाईफ टाईम उपयोगी पडणार आहेत. तर काय पॉईंट्स आहेत, चला समजून घेऊया. Blood production occurs continuously in our body. रक्त दान केलं आपण, रक्तदान केलं, एका वेळेस आपण किती दान करू शकतो? 350 ml एवढं ब्लड आपण एका वेळेस दान करू शकतो. आणि 24 तासामध्ये ते जे आहे ते परत काय होत असतं? व्यवस्थित ते आपल्या बॉडीमध्ये तयार होत असतं. मग दान केलं, मग आपल्याला विकनेस वगैरे येतो का? नाही. आपल्या बॉडीमध्ये ब्लड प्रोडक्शन जी प्रोसेस आहे ती कंटिन्युअसली चालू असते. एका वेळेस माणूस किती रक्तदान करू शकतो? 350 ml blood जे आहे ते कलेक्ट करू शकतो. आणि restore the fluid part with the 20, आणि त्याच्यातला जो फ्लुइड पार्ट आहे तो 24 तासामध्ये काय होत असतो? रिस्टोर होत असतो. The pregnant woman, the breast feeding woman can't donate the blood. ज्या प्रेग्नंट वुमन आहे, ज्यांच्या पोटामध्ये बाळ आहे, ज्या ब्रेस्ट फिडिंग करतात, ज्या बाळाला दूध पाजतात, त्या ज्या महिला आहेत त्या रक्तदान करू शकत नाही. ठीक आहे. There is no trouble during and after the blood donation. Blood donation केल्यानंतर काही अडचण येत नाही. एखाद्याला वाटलं आपल्याला विकनेस वगैरे, थोड्या दिवसात तुम्ही काय होत असता, रिकवर होत असतो. आणि 1 October is call as the National Voluntary Blood Donation. जागतिक रक्तदान दिन कधी साजरा करतात? 1 ऑक्टोबरच्या दिवशी साजरा करत असतात. Healthy person more than 18 years old can donate the blood. जो व्यक्ती 18 वर्षापेक्षा मोठा आहे तो व्यक्ती रक्तदान करू शकतो, कुठलाही व्यक्ती, महिला, स्त्री. आणि एका वेळेस वर्षातून कितीदा रक्तदान करू शकतो? तर तो वर्षातून 3 ते 4 वेळा रक्तदान करू शकतो आणि एका वेळेस तो 350 ml एवढं ब्लड डोनेट करू शकतो. सो अशी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. सो स्टुडंट, लास्ट पॉईंट आहे हेमॅटॉलॉजी म्हणजे काय? रक्तशास्त्र. सायन्सची तुमची branch of medical science that deals with the study of blood, hematologic organs, blood diseases is call as the hematology. तुमची जे सायन्स आहे त्या सायन्सची अशी शाखा की ज्याच्यामध्ये रक्त, रक्ताविषयी आजार, रक्त सगळे त्याच्याविषयी, रक्ताशी रिलेटेड सगळे ऑर्गन यांचा अभ्यास केला जातो, त्याला म्हणतो आपण हेमॅटॉलॉजी किंवा रक्तशास्त्राची शाखा म्हणत असतो. Research and diagnostics remedies of blood diseases is also perform in their branch. मग तुम्हाला रक्ताविषयी एखादा आजार झालेला आहे बघा, रक्ताविषयी खूप सारे कॅन्सर पण आहे, कॅन्सर पण आहे, ब्लड कॅन्सर म्हणत असतो. त्यानंतर आज रक्ताविषयी खूप सारे आजार आहे, ॲनिमिया आहे, तुमचा थॅलेसिमिया आहे, हे सगळे रक्ताविषयी आजार आहे. त्या केसेसवरती रिसर्च केलं जात असतं. पुढे रिसर्च त्याच्यावरती काय औषधं वगैरे भविष्यामध्ये येतील किंवा त्याच्यावरती कुठले कुठले डायग्नॉस्टिक शोधता येईल, अशा पद्धतीने सगळं रिसर्च वर्क कुठे चालतं? या हेमॅटॉलॉजी ह्या शाखेमध्ये चालत असतं. सो अशा पद्धतीने आज आपण फायनली आपला हा जो लेसन आहे, लेसन तुमचा इथे समाप्त झालेला आहे, संपलेला आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला एक कॉमेंटमध्ये आन्सर लिहायला विसरू नका की tell me the name of the branch of the medical science which deals with the study of blood and blood related diseases. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.